गौतम बुद्ध यांना महात्मा बुद्ध, भगवान बुद्ध, सिद्धार्थ, शाक्यमुनी या नावानेही ओळखले जाते. महात्मा गौतम बुद्ध यांच्या छोट्या छोट्या कथा आणि त्यांची शिकवण आजही आपल्याला मार्गदर्शक ठरते. आजचा गोष्टींचा गोफ या सिरीजमधील ही नववी कथा भगवान बुद्धांच्या अनेक प्रेरणादायी कथांपैकीच एक आहे. एकदा महात्मा बुद्ध एका गावात प्रवचनासाठी गेलेले होते. तिथे त्यांना अनेक राजे, महाराजे, अनेक श्रीमंत लोक खूप साऱ्या मौल्यवान वस्तू गिफ्ट म्हणून देत होते. आणि अचानक तिथे एक म्हातारी आली. म्हातारीने महात्म्यांना विचारले, मलाही तुम्हाला काहीतरी देण्याची इच्छा आहे, पण माझ्याकडे केवळ हे डाळिंब आहे आणि तेही अर्ध खाल्लेलं, हे तुम्ही स्वीकाराल का? गौतम बुद्धांनी आनंदाने ते डाळिंब घेतलं आणि ते खाऊही लागले. हे बघून तिथे उपस्थित असलेला बिंबिसार राजा त्यांना म्हणाला, इथं इतक्या लोकांनी तुम्हाला इतक्या मौल्यवान वस्तू गिफ्ट म्हणून दिलेल्या असताना हे म्हातारीचं उष्ट डाळिंब बघून तुम्ही इतके खुश झालात आणि ते तुम्ही खाऊनही टाकलं, हे कसं काय? गौतम बुद्ध हसून म्हणाले, राजा, इतक्या लोकांनी मला जे गिफ्ट दिले ते त्यांच्या संपत्तीच्या एक कणभरही नाही, पण या म्हाताऱ्याने दिलेलं हे अर्ध डाळिंब म्हणजे तिच्यासाठी खूप काही आहे. ते तिचं आजचं जेवण होतं आणि तिने तिच्या घासातला घास मला दिलेला आहे. तिचं हे दान सात्विक दान या श्रेणीत येतं आणि म्हणूनच मला हे दान मिळाल्यानंतर खूप आनंद झाला. दानाच्या किमतीपेक्षा दान देणाऱ्याची वृत्ती महत्त्वाची, नाही का?